सांगलीच्या जागेवरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसला गंभीर इशारा दिला होता. मैत्रीपूर्ण लढतीची भाषा कोणी करू नये. जर कोणी करणार असाल तर ती राजकीय अपरिपक्वता समजेन. मात्र जर त्याचे लोण पसरले तर राज्यात 48 जागावर तशा लढती होतील, असा इशारा राऊत यांनी काल माध्यमांशी बोलताना दिला. यावर आज काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी पलटवार केला आहे. आमच्या संयमाची परीक्षा पाहू नये, असा थेट इशारा कदम यांनी दिला. काय म्हणाले विश्वजित कदम? आज आम्ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला आणि काँग्रेसचे महासचिव मुकुल वासनिक यांना मी आणि विशाल पाटील भेटलो. दीर्घकाळ चर्चा केली. सांगलीमध्ये घडलेल्या घडामोडी संदर्भात त्यांना माहिती दिली. आमच्या दोन्ही नेत्यांनी सकारात्मक पद्धतीने आमचे सर्व म्हणणे ऐकून घेतले. मात्र जर त्याचे लोण पसरले तर राज्यात 48 जागावर तशा लढती होतील, असा इशारा राऊत यांनी काल माध्यमांशी बोलताना दिला. यावर आज काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनीही पलटवार केला आहे. आमच्या संयमाची परीक्षा पाहू नये, असा थेट इशारा कदम यांनी दिला. संजय राऊत ते कोणाबाबत बोलत आहेत मला माहीत नाही. त्यांच्यात धाडस असेल तर त्यांनी नाव घेऊन बोलावे. ते राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी महाविकास आघाडीमध्ये तिढा निर्माण होईल असं वक्तव्य करण्याची गरज नाही. आम्ही संयमाने वागत आहोत. आम्ही आमच्या पक्षांतर्गत लोकशाही पद्धतीने सांगलीची जागा मागत आहोत. आजवर आम्ही कोणावरही टीका टिप्पणी केलेली नाही. मात्र आमच्या संयमाची परीक्षा घेऊ नये एवढीच माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आम्ही जिल्ह्यातील नेत्यांनी वरिष्ठ नेत्यांसमोर भावना मांडल्या आहेत. आता नेत्यांकडून काय दिशानिर्देश येतात याची आम्ही वाट पाहत असल्याचे कदम यांनी सांगितले. संजय राऊत काय म्हणाले होते? काँग्रेस नेते नाना पटोले म्हणतात त्याप्रमाणे मी सांगलीची परिस्थिती पाहण्यासाठीच आलोय. इथे शिवसेनेचा उमेदवार लढणे योग्य आहे असे मला वाटते, असेही राऊत यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 35 पेक्षा अधिक जागा आम्ही जिंकू. आघाडी किंवा युतीत एखाद्या जागेवरून वाद होतोच असे सांगत सांगलीतील काँग्रेस नेत्यांची एक वेगळी भूमिका आहे, त्या भूमिकेचा मी आदर करतोय. मात्र कोल्हापूरच्या बदल्यात सांगली लढावी ही चर्चा झाली होती, असे राऊत म्हणाले. सांगली लोकसभेची सगळीकडे चर्चा आहे. सांगलीतून शिवसेनेचे चंद्रहार पाटील दिल्लीत जाणार आहेत. मविआ सरकार पडल्यामुळे सगळीकडे रोष आहे. त्यामुळे 400 पारचा नारा फसवा भंपक आहे हे निकालानंतर कळेल. मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत, पुन्हा भाजप सत्तेत येणार नाही, हा जनतेचा मानस आहे, असेही राऊत यांनी स्पष्ट केले.